नमस्कार, vatpaurnima विशेष आज मी चिमूटभर मीठ या चॅनलवर उपवासाचे थालीपीठ बनवले आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी मिक्सरच्या भांड्यात दोन मिरच्या आणि मुठभर भाजलेले शेंगदाणे वाटून घेतले आहेत. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडवून त्याची सालं काढून मोठ्या आकाराच्या किसणीने ते दोन बटाटे एका मोठ्या भांड्यात किसून घेतलेले आहेत. एका कढईत मध्यम आचेवर एक वाटी राजगिरा थोडेसे पाणी शिंपडून खरपूस तीन ते चार मिनिटे भाजून घेतला आहे.
तुमच्याकडे अशा प्रकारचा राजगिरा उपलब्ध नसल्यास तुम्ही ह्याचा पर्याय म्हणून राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता. राजगिरा तीन चार मिनिटे खरपूस भाजून झाल्यानंतर तो थंड करून मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतला आहे
आणि तो मगाशी किसलेल्या बटाट्यांवर स्थलांतरित केला आहे. आता त्याच कढईत एक वाटीभर साबुदाणा थोडेसे पाणी शिंपडून तीन चार मिनिटे खरपूस भाजून घेतला आहे. इथे साबुदाणा लालसर होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. साबुदाणा असा सतत हलवत राहिल्यामुळे तो लालसर होणार नाही. साबुदाणा थंड झाल्यानंतर त्याची बारीक पूड करून तोही स्थलांतरित करून घेतला आहे. आता त्याच कढईत एक वाटी भगर तीन चार मिनिटे खरपूस भाजून घेतली आहे. भगर भाजताना ती खूप लाल होणार नाही याची दक्षता घ्यावी. भगर थंड झाल्यानंतर ती मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतली आहे आणि ती मगाशीच्या भांड्यात स्थलांतरित केली आहे.
ह्या मिश्रणात मगाशी बारीक केलेला शेंगदाणा आणि मिरचीचा कूट टाकला आहे. दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेतले आहे.
थालीपीठ खुसखुशीत होण्यासाठी ह्यात अर्धी वाटी दही टाकलेले आहे.
थालीपीठासाठी मी आंबट न झालेले थोडेसे ताजे दहीच वापरले आहे. मिश्रणात दही टाकल्यानंतर ते मिसळून त्यात मावेल इतके पाणी टाकून थालीपीठाचे पीठ थोडेसे सैलसर मळून घेतले. थालीपीठाच्या पिठात साबुदाणा आणि भगर असल्यामुळे ते पाणी घातल्यानंतर ते फुगणार असल्यामुळे ते थोडेसे सैलसर भिजवून दहा मिनिटांसाठी झाकून ठेवले आहे. तोपर्यंत तोंडी लावण्यासाठी एका कढईत एक चमचाभर कोमट केलेले तूप, त्यात दोन चमचे भाजलेले शेंगदाणे आणि लाल तिखट टाकून मिश्रण हलवून घेतले. अर्धी वाटी फेटलेले दही घेऊन त्यात भाजलेले शेंगदाणे, एक चमचाभर कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकून तीन चमचे कापलेली काकडी टाकून मिश्रण हलवून घेतले. आपली थालीपीठाबरोबर तोंडी लावण्याची चटणी तयार आहे.
आपले थालीपीठाचे पीठ भिजवून दहा पंधरा मिनिटे झाल्यानंतर त्याचे झाकण काढून त्याचा चिक्कू एवढा गोळा घेऊन तो हातावर गोल करून घेतला आहे. थालीपीठ थापण्यासाठी पोळपाटावर एक पातळ कापड टाकून त्यावर पाणी शिंपडून कापड पोळपाटाला चिकटवून घेतले आहे. मगाशीचा चिक्कू एवढा गोळा बोटाच्या साहाय्याने हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे. थालीपीठ थापताना हाताच्या बोटांना थोडेसे पाणी लावून मगच थालीपीठ थापायला घेतले आहे. त्यामुळे थालीपीठ हाताला चिटकत नाही. मध्यम आचेवर एका तव्याला तापवून त्याला थोडेसे तूप लावून थापलेले थालीपीठ अशा प्रकारे त्यावर टाकून त्याचा कपडा काढून घेऊन त्यावर तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवून थालीपीठ शिजवून घेतले आहे. उलटण्याच्या साहाय्याने थालीपीठ सोडून घेऊन ते उलटे केले आहे. उलटे केलेले थालीपीठ थोडेसे तूप सोडून दोन मिनिटे मध्यम आचेवर खरपूस भाजून घेतले. आपले उपवासाचे खुसखुशीत थालीपीठ तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.